नमस्कार मंडळी, मी आहे Ashwini आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे YOLO. तर कसे आहात आपण सर्व, मजेत ना? तर आता आज आम्ही चाललो आहे कुठेतरी बाहेर. तर बाहेर म्हणजे आळंदी येथे आम्ही चाललो आहे. आळंदी येथे गजानन महाराज यांचं मंदिर नव्यानेच झालेलं होतं, तर ते बघण्याची माझी इच्छा होती, त्यामुळे आम्ही तिकडे चाललो आहे आता. आळंदी येथील गजानन महाराज मंदिर हे संत गजानन महाराजांना समर्पित एक पवित्र तीर्थस्थळ आहे, जे त्यांच्या दैवी शक्ती आणि निस्वार्थ सेवेसाठी ओळखले जाते. महाराष्ट्रातील आळंदी येथे स्थित संत ज्ञानेश्वरांचे विश्रांती स्थान म्हणून प्रसिद्ध असलेले शहर आध्यात्मिक शांती आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी हजारो भाविकांना आकर्षित करते. भगवान दत्तात्रयांचे अवतार मानले जाणारे गजानन महाराज प्रथम महाराष्ट्रातील शेगाव येथे प्रकट झाले आणि त्यांनी असंख्य चमत्कार केले. त्यांच्या शिकवणींमध्ये भक्ती, साधेपणा आणि निस्वार्थ सेवेवर भर देण्यात आला. आळंदी येथील मंदिराची स्थापना त्यांच्या वारशाचा सन्मान करण्यासाठी आणि भक्तांना ध्यान करण्यासाठी आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी जागा प्रदान करण्यासाठी करण्यात आली आहे. या मंदिरात पारंपरिक महाराष्ट्रीय मंदिर स्थापत्य आहे, ज्यामध्ये शांत वातावरण आहे, जे आध्यात्मिक अनु अनुभवांना वाढवते. गर्भगृहात संत गजानन महाराजांची एक सुंदर मूर्ती आहे, जिथे भाविक प्रार्थना, फुले आणि प्रसाद अर्पण करतात. मंदिर संकुलात एक ध्यान कक्ष आणि धार्मिक ग्रंथासह ग्रंथालय आणि धार्मिक प्रवचनांसाठी जागा देखील आहे. संत गजानन महाराजांना समर्पित आरती, भजन आणि कीर्तनात सहभागी होण्यासाठी भाविक दररोज मंदिरात येतात. विविध उत्सव साजरे केले जातात, ज्यात गजानन महाराज प्रकट दिन आणि रामनवमी हे सर्वात महत्त्वाचे आहेत. या प्रसंगी भव्य मिरवणुका, भक्तिगीत आणि आध्यात्मिक प्रवचनांचे आयोजन केले जाते. आळंदी हे एक स्वतः एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे, कारण ते महान मराठी संत आणि कवी संत ज्ञानेश्वर यांच्याशी जोडलेले आहे. संत ज्ञानेश्वर समाधी मंदिराला भेट देणारे यात्रेकरू त्यांच्या प्रवास कार्यक्रमात गजानन महाराज मंदिराला भेट देतात, ज्यामुळे ते आळंदीच्या आध्यात्मिक परिदृश्याचा एक प महत्त्वाचा भाग बनते. आता इथे कसे पोहोचायचे? आता रस्त्याने जर जाणार असाल तर आळंदी हे पुणे आणि इतर प्रमुख शहरांशी रस्त्याने जोडलेले आहे. नियमित बसेस आणि खाजगी वाहनांमुळे ते सहज पोहोचता येते. रेल्वेने देखील तुम्ही जाऊ शकताय. जवळचे रेल्वे स्टेशन पुणे जंक्शन आहे, तिथून बस किंवा कॅब घेता येते. आणि विमान जर प्रवास करणार असाल तर सर्वात जवळचे विमानतळ आहे पुणे, पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे की वीस किलोमीटर अंतरावर आहे.
असे म्हणले जाते की गजानन महाराज हे आजारी माणसाला त्यांच्या स्पर्शाने पूर्णपणे बरे करत असत आणि ते सतत ते एक भजन म्हणत असत जे की गणिगण गणात बोते हे आहे आणि त्याच्यामुळेच सर्व त्यांना महाराज असे म्हणू लागले. आता गजानन महाराजांचे मंदिराचे दर्शन तर खूपच सुंदर झाले आणि आता याच्यापुढे आम्ही ठरलं होतं की साईबाबांच्या मंदिरात जावं. आळंदी येथेच साईबाबांचं मंदिर देखील आहे. आळंदीमध्ये आलो आपण की असं वाटतं की देवाच्या नगरीमध्ये चाललो आहे. इतकं सुंदर वातावरण असतं आणि प्रत्येक देवाचं दर्शन देखील होतं. तर आता आम्ही साईबाबांच्या मंदिरात आलो आहे आणि साईबाबांचं मंदिर देखील खूप सुंदर आहे आणि इथे व्हिडिओ वगैरे काढण्याची परमिशन देखील आहे, कारण बरेच जण फोटो व्हिडिओ वगैरे काढत होते, तर त्यामुळे मी देखील व्हिडिओ काढण्याचा आनंद घेतला. तर इथे एक मंदिर आहे, साईबाबांचं मंदिर म्हणतात, पण आजूबाजूला बरीच म्हणजे देवांच्या प्रतिमा आहेत. श्री साई सेवा प्रतिष्ठानचे विश्वस्त जे आहेत श्री सुभाष नेलगे, तर यांची श्री साईंवरती खूप भक्ती होती आणि ते दरवेळी शिर्डीला दर्शनासाठी जात. तर त्यांनी असा निर्णय घेतला की पुण्यामध्येच साईबाबांचं एखादं मंदिर व्हावं. तर त्यांनी वडमुखवाडी जे आळंदी साईडला हा एरिया आहे तर तिथे त्यांनी जागा विकत घेऊन तर हे मंदिर त्यांनी बांधलं आणि साधारणपणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या मंदिराचं पूर्णपणे बांधकाम देखील झालं होतं. आणि मंदिर इतकं सुंदर आहे की इथे द्वारकामाई देखील आहे आणि बरेच साधारणपणे देवांच्या प्रतिकृती आहेत. तुम्ही जेव्हा मंदिराला भेट द्याल तर तेव्हा तुम्हाला पूर्णपणे कल्पना येईल. ज्याप्रमाणे शिर्डीमध्ये साईबाबांचं मंदिर आहे तर त्याचप्रमाणे हे मंदिर देखील आहे. जसे की आपण म्हणू शकतो हे प्रति शिर्डीच आहे. आता साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही जेव्हा बाहेर येता तर तुम्हाला डाव्या साईडलाच अष्टविनायकाचं दर्शन देखील होईल. इथून तुम्ही बाहेर यायचे, तुम्हाला बाहेर आल्यानंतर लगेच गणपतीचं दर्शन देखील होईल. हे आहेत गणपती, हे अष्टविनायक गणपती आहेत. डाव्या साईडला चार गणपतींची मूर्ती आहे आणि उजव्या साईडला देखील चार गणपतींची त्यांनी प्रतिकृती केलेली आहे. तुम्हाला या मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रत्येक देवाचं दर्शन होईल. इथे आल्यावर एकाच वेळी आपल्याला अष्टविनायकांचं दर्शन झालंय आणि गणपतीच्या मूर्त्या देखील खूप सुंदर प्रकारे त्यांनी सजवलेल्या होत्या आणि इथे आल्यावर खूपच प्रसन्न वाटतं. आता इथे समोर जरी तुम्ही बघायला गेला तर इथे भोजनाची देखील सोय केलेली आहे. इथे आपल्याला देवी आईचं देखील दर्शन होईल आणि मूर्ती पूर्णपणे संगमरवरामधील केलेली आहे. या मंदिरातून बाहेर आल्यावर तुम्हाला थोड्या पायऱ्या चढून वर जावं लागेल, जिथे तुम्हाला राधाकृष्ण, विठ्ठल आणि राम सीतेचं दर्शन देखील होईल. चला तर मग आजसाठी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much. Bye bye, take care.